आपण पाहतात की Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये श्रीरंग आप्पा बारणे शिवसेना खासदार यांच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे केंद्रीय राज्यमंत्री आठवले साहेब आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर त्यांचं भव्य सभाचं आयोजन केलेलं होतं. प्रचंड गर्दी आहे आणि या सभेचं आयोजन करत असताना त्यांचं आगमन झालेलं आहे सभेला. आपण पाहतात क्रिस्टल कोर्ट या हॉटेलमध्ये त्यांचं त्या ठिकाणी थांबलेले आहेत. त्या दृश्यामधून आर पी आयचे कुणाल भाऊ हे अध्यक्ष आहेत, तसेच सर्व वरिष्ठ कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये आर पी आयचे एकत्र आलेले आहेत. ढोल ताशाच्या गजरामध्ये केंद्रीय मंत्री आठवले साहेब यांचं स्वागत करताना भव्य असा हार आणलेला आहे, किरण आणलेली आहे. त्या किरणाच्या माध्यमातून त्यांचा भव्य असं स्वागत या हारामधून आपण त्यांचं दृश्य आपण पाहतात. आणि खरोखरच श्रीरंग आप्पा बारणे यांचा जो प्रचार आहे तो खऱ्या अर्थानं शिंगाला पोचलेला आपल्याला दिसत आहे. जोरदार मुसंडी मारण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि या दृश्याच्या माध्यमातून आठवले साहेब काय म्हणतात आजच्या प्रसंगाला जनतेला, कारण इथं दलित मत मोठे आहेत. पिंपरी विधानसभा हा अनुसूचित जातीचा राखीव हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये चिंचवडच्या आमदार अश्विनीताई जगताप यासुद्धा उपस्थित आहेत. शंकरभाऊ जगतापसुद्धा भाजप अध्यक्ष उपस्थित आहेत. आर पी आयचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत.
ठिकाणी भारतीय जनता पार्टी शहर शाखेच्या वतीने शहराध्यक्ष शंकरभाऊ जगताप, शहराध्यक्ष बाबासाहेब त्रिभुवन, नगरसेवक संदीप वाघेरे त्रिभुवन संदीप वाघेरे नगरसेवक सागर आंबोळकर, नगरसेवक बाळासाहेब ओवाळ, नगरसेवक.
आपण या लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात.
अण्णाभाऊ साठे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. आज महाराष्ट्र याच्या सर्व या कामगार नगरीतील सर्वांना शुभेच्छा देऊन केंद्रीय समाज कल्याण मंत्री सन्माननीय रामदासजी आठवले साहेब हे आज माझ्या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमदार अश्विनीताई जगताप, आमदार उमाताई खापरे, भारतीय जनता पक्षाचे या शहराचे अध्यक्ष शंकरशेठ जगताप आर सामोरा जातोय. गेले दहा वर्ष देशाच्या लोकसभेमध्ये देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मला मिळाली आणि गेले दहा वर्षामध्ये या मावळ लोकसभा मतदारसंघातून.
मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्या समोर फार अनेक आहेत कारणे. नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्या समोर अनेक आहेत कारणे. मग काय निवडून येणार नाहीत आप्पा बारणे? गेल्या दहा वर्षापासून अत्यंत देशाला गतिशील दिशेनं घेऊन जाणारे नरेंद्र मोदी गावागावातली बोलत आहेत आधी, गावागावातली बोलत आहेत आधी, तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होणार आहेत नरेंद्र मोदी. एकत्र या, पण या महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार आणि हा पट्टे आहे नरेंद्र मोदींच्या सोबत. नरेंद्र मोदींना हरवणे हेऱ्या गबाळ्याचं काम नाही. नरेंद्र मोदी विचार करून देशाचं काम करतायत, सर्वसामान्य माणसाला वरती आणण्याचा प्रयत्न करतायत, सामाजिक न्यायासोबतच आर्थिक न्याय देण्यासाठी सातत्यानं ते प्रयत्न करतायत. गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेले नरेंद्र मोदी, ओबीसी समाजामधून आलेले नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी तेली समाजाचे आहेत. नरेंद्र मोदी जर हिंदू असले तर नरेंद्र मोदी सर्व धर्मियांना सोबत घेऊन जाणारे नेते आहेत. सबका साथ सबका विकास हा तर आहे नरेंद्र मोदींचा.